प्रवीण दादा वाडकर साहेब यांच्या माध्यमातून प्लेअर ऑफ the सिरीजला तब्बल अडीच हजार रुपयांचं पारितोषिक आहे. वैगा गावचे सुपुत्र, यशस्वी उद्योजक, क्रिकेटप्रेमी व्यक्तिमत्व, आपलं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. मी विनंती करेन सागर शेठ भिंताडे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम या आपण मुख्य व्यासपीठावर. आज प्रत्येक जण निलेश दादा भिंताडे साहेब यांचा उल्लेख करतोय, त्याचं कारण आहे क्रिकेट बरोबर विविध खेळांना दिलं जाणारं प्रोत्साहन. ग्रँड फिनाले एन बी चॅम्पियन ट्रॉफीच्या अंतिम सामन्याला होते सुरुवात. दोन्ही संघ वाई तालुक्यातील. पहिलं षटक मनीष मांढरे समोर. सुशांत शिंदे पहिला चेंडू फ्लिक केलाय. मिस टाइम स्ट्रोक, चेंडू हवे डीपला स्क्वेअर लेग, चेंडू खाली कॅच ड्रॉप, झेल सुटलाय. दोन धावा देखील प्राप्त केल्या. सुशांत शिंदे यांचा कॅच सुटलाय. उपांत्य लढत उपउपांत्यपूर्व फेरीमध्ये पाटण वॉरियर्सने देखील सुशांत शिंदे यांचा झेल सोडला होता. कदाचित संध्याकाळी चहा पिताना नशिबाची गोळी चहामध्ये टाकून खाली आहे सुशांत शिंदेने. आणि तीन सामन्यामध्ये तीन झेल सुटलेत त्यांचे आणि या खेळाडूचं नशीब बलवत्तर नाही आहे मित्रांनो, त्याची मेहनत प्रचंड आहे. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, डॉट बॉल. आकाश फरंद यांच्या प्रत्येक षटकाराला विशाल दादा करुंजोले यांच्या माध्यमातून एकशे एक रुपयांचा पारितोषिक. परंतु मित्रांनो, नशीब ज्यावेळेला तुम्हाला साथ देतं, ज्यावेळेला तुमची स्वतःवर विश्वास असतो, फॉर्च्यून फेवर्स ब्रेव असं म्हटलं जातं. नशीब हे नेहमी शूरांना साथ देतं. नशिबाने साथ दिले सुशांत शिंदेना. हुक केलाय आणि सहा धावा इथे मात्र बुक करण्याचा प्रयत्न. चेंडू हवे डीपला स्क्वेअर लेग, प्रयत्न चांगला केला, अप्रतिम अफलातून प्रयत्न, अविस्मरणीय प्रयत्न केला. डीपला स्क्वेअर लेग होते तैनात. काय प्रयत्न केलाय जयेश आणि त्यांच्या साथीला होते Prashant. It's a team work. Yes, reply replay पाहिला जाईल. पंचांची मदत घेतली जाते तिसऱ्या पंचांच्या माध्यमातून. ज्या प्रकारचा हुकचा फटका सुशांत शिंदे यांचा, परंतु हा चेंडू जर अडवला असेल ना तर मात्र आपल्या संघासाठी धावा वाचवल्यात. येस, ज्या प्रकारे या सर्वोत्तम क्षेत्ररक्षकासाठी देखील पंधराशे रुपयांचं कॅश पारितोषिक आहे आणि या खेळाडूचं नाव देखील चर्चेमध्ये असेल. काय प्रयत्न केला. येस, खेळाडूचं दोन खेळाडू होते डीप स्क्वेअर लेगला, प्रयत्न चांगला केला. येस सर, येस, धावा वाचवल्यात आपल्या टीमसाठी. चांगला प्रयत्न जयेश आणि त्यांच्या साथीला होते प्रशांत चौधरी. मित्रांनो, या धावा वाचवल्यात, तुम्हाला दुसऱ्या डावामध्ये तेवढ्याच कमी कराव्या लागतील. हा अंतिम सामना आहे, आता नाही तर तीनशे पासष्ट दिवस बारा महिने वाट पाहावी लागेल. अनदर विकेट, मिड विकेट, सीमारेषा पार, कडक कडकडीत प्रहार. चेंडू मिड विकेट क्लिअर करत असताना सुशांत सुभाष.
सुटला आणि त्यानंतर पहा त्यांची बॅट बोलायला लागली. हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, मिस टाइम स्ट्रोक आहे, डीपला स्क्वेअर लेग दूर आहेत. मिड विकेटचा क्षेत्ररक्षक वेगाने गेला, दोन धावेचा प्रयत्न केला जाईल. सुशांत शिंदे यांच्या खात्यामध्ये दोन धावा, टीमची धावसंख्या धावफलकावर दोनच्या मदतीने बारा. Who will be the champion? N B champion trophy दोन हजार पंचवीसचा कोण होईल मानकरी? अंतिम लढतीची आपण उत्कंठा प्रत्येकाला लागली होती आणि दोन्ही संघ वाई तालुक्यातील आहेत. या षटकामध्ये चेंडूंचा खेळ झालाय पाच, वन टू गो. शेवटचा चेंडू बॅक ऑफ the length, गतीमध्ये अतिरिक्त गती पाहायला मिळाली मनीष मांढरे यांची. Dot ball. शेवटचा चेंडू आला. निर्धाव टीमची धावसंख्या धावफलकावर पहिल्या षटका अखेर बिनगडी बाद बारा. यास अंतिम लढ लढतीसाठी दोन गाव एक संघाला तुम्हाला आयकॉन चॉईस करण्याची संधी होती आणि तो आयकॉन घेतलाय राजू कंग. यष्ट्यांच्या मागे मांढरदेव गावचे अजून एक खेळाडू जयेश यादव षटक क्रमांक दोन साठी फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण या तिन्ही क्षेत्रामध्ये या खेळाडूने प्रभावित केले. आज एन बी स्पोर्ट्स फाउंडेशनचा उल्लेख आपण सातत्याने करत असतो. N B F C Nileshdada Bhintade football club, आज फुटबॉलमध्ये देखील या या नावाची चर्चा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये विविध स्तरातील खेळाडूंना खेळण्याचं चांगलं व्यासपीठ मिळवून देतात. नवीन फलंदाज न्यू बॅटर आकाश फरांदे. आकाश फरांदे पहिला चेंडू ऑन साईडला वळवण्याचा प्रयत्न, डीपला स्क्वेअर लेग आहे तैनात, एक धाव प्राप्त केली जाईल. दुहेरीचा प्रयत्न होत नाहीये कारण आकाश फरांदे यांना देखील माहित आहे सुशांत शिंदे यांची बॅट लागली आहे ना तर त्यांना स्ट्राईक देतो. ही चांगली बाब, ह्याला बोलतात टीम वर्क, कारण ज्या बॅटरची बॅट लागली आहे त्याला जास्तीत जास्त स्ट्राईक द्या. हा क्रिकेटचा साधा सोपा नियम, तो पाळलाय आकाश यांनी. चांगला फिरवलाय चेंडू, डॉट बॉलची होते सांगता, कटरचा वापर यष्ट्यांच्या मागे राजू कंग एक आयकॉन खेळाडू म्हणून खेळत असताना या मॅचमध्ये एन बी चॅम्पियन ट्रॉफी तुम्हाला जिंकायची असेल तर तुम्हाला सर्वोत्तम द्यावे लागतील. लेग ब्रेक चेंडू ऑन साईडला खेळलाय, बॅकवर्ड स्क्वेअर लेग मागे जाईल, डीपला स्क्वेअर लेग वेगाने चेंडूवर येतील, दुहेरीचा प्रयत्न केला जातोय, फेकी चांगली केली आहे, वेगाने धाव पूर्ण करण्याचा प्रयत्न, पंचांकडे नजर असेल, पंच सांगतायत बॅटर सुरक्षित आहे. चीत्याच्या चपळाईने दोन धावा प्राप्त केल्यात. काय रनिंग बिटवीन the wicket आहे, outstanding running between the wicket. आणि अशा प्रकारच्या धावा चोरणं सोपं नसतं मित्रांनो. या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण घनसोली घरोंद्याचं हे मैदान. या दोन धावेने टीमची धावसंख्या धावफलकावर पंधरा धावा, फिफ्टीन रन्स ऑन बोर्ड. अंतिम षटक, स्लॉग बॉलचं षटक, पंच केलाय फ्रंट फुटला येऊन एक्स्ट्रा कव्हरला, क्षेत्ररक्षक दूर आहे, चेंडू one bounce over the fence. N B champion trophy.
टीमची धावसंख्या धावफलकावर एकोणीस. एका बाजूला दोन गाव एकचा संघ, दुसऱ्या बाजूला अखंड वाई बॅटिंग करते. स्लॉग स्वीप, ताकदीचा वापर, टायमिंग प्रॉपर, चेंडू करतोय डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून हवाई सफर. सुशांत सुभाष शिंदेच्या बॅटमधून होता आणि त्याचा उपद्रव पहा. ही खासियत आहे सुशांत शिंदे यांची अखंड वाईसाठी. हा देखील पूल केलाय in front of the square, चेंडू हवेमध्ये, मिड विकेट चेंडू खाली, विकेटचं पतन. शेवटच्या चेंडूवर शेवटी सुशांत शिंदे बाद झालेत. टीमची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले पंचवीस सव्वीस धावांचं लक्ष आहे. पहिल्या क्रमांकाचा करंडक जिंकण्यासाठी team Aasre Mandhardev twenty six runs to win. Akhand Wai चला प्लीज फिल्डिंग लावून घ्या. पाच चाळीस झालेत, अंधार होऊ शकतो कदाचित, थोडंसं स्पीडअप करा. सव्वीस धावांचं लक्ष आहे विजयासाठी टीम आसरे मांढरदेव. आज अखंड भारतातून भाविक भक्त मांढरदेवमध्ये दर्शनासाठी येतात आणि आज त्या गावाची चर्चा एन बी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आपण करत आहोत. चला प्लीज फिल्डिंग लावून घ्या टीम अखंड वाई.
आणि ज्या प्रकारे अगदी पुढच्या महिन्यामध्ये मांढरदेवीची यात्रा देखील आहे, म्हणजे संपूर्ण भाविक भक्त मांढरदेवमध्ये दाखल होतील. परंतु जर हा करंडक टीम Aasre मांढरदेवने जिंकला ना पहिल्या क्रमांकाचा, तर मात्र एन बी चॅम्पियन ट्रॉफीच्या इतिहासामध्ये पहिली स्पर्धा मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये होते आणि त्या पहिल्या स्पर्धेचा चॅम्पियन कोण याची चर्चा नेहमी ज्या ज्या वेळेला क्रिकेटचा इतिहासमध्ये या स्पर्धेचं नाव घेतलं जाईल तेव्हा मात्र त्या त्यांची चर्चा केली जाईल. सव्वीस धावांचं लक्ष, प्रारंभिक जोडी मैदानामध्ये दाखल झाले सतीश सनस आणि त्यांच्या साथीला आयकॉन खेळाडू राजू कंक. प्रारंभिक जोडी बारामध्ये करायचे सव्वीस धावा आणि पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर सुमित चव्हाण, मॅन फॉर्म पाचवड पहिल्या षटकासाठी गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना समोर कराडचा बकासूर राजू कंक. बारामध्ये करायच्या सव्वीस धावा. मॅच ऑन, दुसऱ्या डावाला होते सुरुवात. मित्रांनो, एन बी चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम सामना तुम्ही पाहताय. अखंड वाईने पहिल्या डावामध्ये एक धावा केल्या पंचवीस. ज्या प्रकारे बॅटिंग केली होती या पहिल्या डावामध्ये सुशांत शिंदे दाद्या यांनी, आता त्याचं उत्तर द्यावं लागेल. डीप पॉइंट आहे तैनात, लॉंग ऑफ लॉंग ऑन, डीपला मिड विकेट, डीपला स्क्वेअर लेग. पंचांचा इशारा, प्लेस the call. पहिला चेंडू दुसऱ्या डावाला होते सुरुवात ओव्हर the विकेटने सुमित चव्हाण. पहिला चेंडू ओव्हर पिच, हवेत खेळलाय, झेलची संधी असेल, मोठी विकेट प्राप्त होऊ शकते. Yes, it is big fish into the basket. Raju Kank golden डकचा शिकार. न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झालेत क्रमांक तीन वर मनीष मांढरे, मॅन फ्रॉम मांढरदेव. अद्याप बॅटिंगसाठी मनीष मांढरे यांना विश्वास दाखवलाय क्रमांक तीन वर, कारण त्यांच्याकडे देखील प्रचंड मोठी क्षमता आहे आणि Aasre मांढरदेवने ज्या प्रकारचा खेळ केला या संपूर्ण स्पर्धेमध्ये, दोन तुल्यबळ संघ आहेत, दोन मातब्बर संघ, दोन शक्तिशाली संघांच्या दरम्यानची लढत आणि या ताक समान ताकदीचे संघ आहेत अद्याप या स्पर्धेमध्ये.
पहिल्या चेंडूवर मनीष मोहन मांढरे यांच्या बॅटमधून Mandhardev क्रिकेटचा ब्रँड दाखवणारा येतोय. निर्णायक क्षणाला एन बी स्पोर्ट्स फाउंडेशन षटकार. पॉईंट माहीत आहे, म्हणजे तुमची जमेची बाब काय आहे, ज्यावेळेला तुमच्या सहकार्याला माहीत असतं त्यावेळेला तो त्याचा फायदा घेऊ शकतो. परंतु दुसऱ्या बाजूला विचार केला तर मनीष मांढरे यांना माहीत आहे सुमित चव्हाण यांचा कच्चा दुवा आणि पहिल्या चेंडूवर म्हणून आक्रमण केलं. ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू सोडून दिलाय. वेल लेफ्ट व्हाईट बॉल पुन्हा टाकावा लागेल. एक धाव एक्स्ट्राच्या मदतीने टीमची धावसंख्या धावफलकावर सात, सव्वीसचा करायचा आहे पाठलाग. तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे. तीन चेंडूमध्ये धावा झाल्या धावफलकावर एक गडी बाद सात. ही खासियत आहे क्रिकेटची. पहा क्रिकेटचा खेळ तुम्हाला सर्वांना का मैदानामध्ये खेळवून ठेवतो. हा देखील स्लोअर वन वन साईडला खेळला, डीपला आहे, मिड विकेट स्क्वेअर लेग, एक धाव प्राप्त केली जाईल. दोहीचा प्रयत्न होऊ शकतो, चुकी करतायत. दोन धावा प्राप्त केल्यात. दोन धावेच्या मदतीने टीमची धावसंख्या धावफलकावर नऊ धावा. येस, दोन धावा प्राप्त केल्यात मनीष मांढरे यांनी. दुसऱ्या बाजूला सतीश सनस, त्यांच्यावर देखील खूप नजर असेल, कारण हा खेळाडू सामना कसा फिनिश करायचा त्यांना चांगलं माहीत आहे. सव्वीसचा पाठलाग करते team. Slower one lower full toss होता, सरळ बॅटने व्ही शेपमध्ये खेळाय. लॉंग ऑन लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक अगदी वेगाने आलेत, पायाने चेंडू अडवला, दोन धावेचा प्रयत्न केला, चांगली फेकी. हे क्रिकेट आहे. बॅकअप दूरवरून वेगाने आला, दोन धावा इथे मात्र पूर्ण करत असताना इथे धावांसाठी धावा धाव मैदानाच्या आतमध्ये, धावा वाचवण्यासाठी धावा धाव मैदानाच्या आतमध्ये असं म्हटलं जातं. तुम्हाला जर धावा पूर्ण करायच्या असतील तर धावा धाव करावीच लागते आणि धावा वाचवण्यासाठी धडपड करावी लागते. टीमची धावसंख्या धावफलकावर अकरा, अजून पंधरा धावांची आवश्यकता आहे. Fifteen runs to win. या षटकामध्ये चेंडूंचा खेळ झालाय पाच, सात, पंधरा, पंधरा चेंडू सात धावा, सात चेंडू पंधरा धावा. Match on. N B champion ट्रॉफीचा आपण सामना पाहताय. अंतिम लढत.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मोठी विकेट प्राप्त होऊ शकते. क्षेत्ररक्षक दूरवरून वेगाने आलेत, पोहोचले नाहीयेत. चेंडू हातातून निसटला. दोन धावा प्राप्त केल्या. तिसरा प्रयत्न होऊ शकतो. तिसरी धाव देखील हवी आहे. तीन धावा प्राप्त केल्यात. Outstanding running between the wicket Manish Mandhare, Satish Sanas यांच्या माध्यमातून. पहिल्या षटकाची होते सांगता टीमची धावसंख्या तीन धावा अखेर चौदा. सहा चेंडूमध्ये केल्यात चौदा धावा. आता सहा चेंडूमध्ये करायच्या आहेत बारा धावा. सहा चेंडू बारा धावांची आवश्यकता. चला फिल्डिंग लावून घ्या टीम अखंड वाई. आसरे मांढरदेव दोन गाव एकचा संघ या फॉर्मॅटमध्ये खेळत असताना दादा खेळ केला या टीमने. आणि दुसऱ्या बाजूला विचार केला तर अखंड वाईने प्रभावित केलं. सलग तीन सामने जिंकले, उपांत्य फेरीमध्ये दाखल झाले, तिथून मात्र अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला. आता सहामध्ये बारा धावा रोखण्यासाठी गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना कोणाच्या हातामध्ये चेंडू सोपवला जाईल हे पाहायचंय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज झालेत. प्रवीण पोळ मॅनफॉर्म कवटे. सहामध्ये धावा रोखायच्या आहेत बारा. याचसाठी केला होता अट्टाहास की शेवटचा क्षण गोड व्हावा. एन बी चॅम्पियन ट्रॉफीचा कोण होईल मानकरी. सहामध्ये बारा करायचे आहेत आसरे मांढरदेवला आणि सहामध्ये बारा रोखायच्या टीम अखंड वाईला. एका बाजूला टीम खेळते दोन गाव एक टीम आणि दोन्ही संघ जमेची बाब वाई तालुक्यातील आहेत. पहिला चेंडू शफल होऊन फेकून दिलाय मिड विकेटच्या डोक्यावरून मनीष मांढरे, वाई तालुक्याचा बाग. पाच चेंडू सहा धावांची आवश्यकता. पाच चेंडूमध्ये सहा धावा करायच्या टीम आसरे मांढरदेवला. पहिली विकेट प्राप्त झाल्यानंतर काय बॅटिंग केले मनीष मांढरे यांनी. दोन षटकार आले त्यांच्या बॅटमधून. हा तिसरा मारण्याचा प्रयत्न, मिस टाइम स्ट्रोक आहे. एसटी रक्षक वेगाने धावतोय, चेंडूपर्यंत पोहोचू शकणार नाहीयेत. चेंडू गोशांकी क्षेत्रामध्ये मार्गस्थ होत असताना एक धाव प्राप्त होते. आता चार चेंडूमध्ये करायच्यात अजून विजयासाठी पाच धावा. चार चेंडू पाचची गरज. What a match. पैसा वसूल सामना अपेक्षित आहे प्रेक्षकांना. आणि एन बी चॅम्पियन ट्रॉफीची तुम्ही फायनल पाहताय मित्रांनो. ही फायनल अशीच आहे, एक रोमहर्षक चित्त थरारक सामना तुम्हाला पाहायला मिळेल. कारण दोन्ही संघ जे आहेत ना ते शक्तिशाली संघ आहेत. दोन्ही संघांमधील महासंग्राम तुम्ही पाहताय मित्रांनो. आणि ते मात्र काठी काढली आहे. विकेट हवी होती टीम अखंड वाईला, ती प्रवीण पोळ यांनी मात्र प्राप्त करून दिले. मनीष मांढरे विकेटचं पतन.
वाडीवाला तीन चेंडूमध्ये आता करायचे आहेत पाच धावा. अंतिम सामना आपण पाहत आहात. अंतिम सामन्याच्या विजयाच्या स्वप्नपूर्तीकडे घेऊन जाणार ही लढत. एन बी चॅम्पियन ट्रॉफीचा थरार. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झालेत जयेश यादव. या खेळाडूने देखील संपूर्ण दिवस गाजवलाय आणि जमेची बाब की ज्यावेळेला टीम संकटात आहे त्यावेळेला जयेश यादव आलेत. पहिल्या क्रमांकाचा मानकरी कोण याची चर्चा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये केली जाईल. एन बी चॅम्पियन ट्रॉफी नवी मुंबईमध्ये स्पर्धा झाली, त्या पहिल्या क्रमांकाचा चॅम्पियन कोण याचं इतिहासामध्ये नोंद केली जाईल. प्रवीण पोळ एक महत्वाची विकेट घेतली त्यांनी. जयेश यादव पहिला चेंडू हवेत खेळला, विकेटची संधी प्राप्त होते, विकेट आली आहे. सुशांत शिंदे यांनी टिपलाय झेल आणि प्रवीण पोळ या मॅच मध्ये कमबॅक करून देत आहेत अखंड वाईला. दोन चेंडूमध्ये आता करायचे आहेत विजयासाठी पाच धावा. नवीन फलंदाज राहुल राहुल वानखेडे, मॅन फ्रॉम Mandhardev. दुसऱ्या बाजूला Satish Sanas, well finisher of Satara tennis ball cricket. ते नॉन स्ट्राईकला उभे आहेत. जर त्यांना स्ट्राईक मिळाली तर हा खेळाडू सामना फिनिश करू शकतो. आणि या मॅचमध्ये सतीश सनस एकही चेंडू खेळला नाहीये, आघाडीला आलेत. हे आहे मित्रांनो क्रिकेट. दोन्ही संघ हार मानायला तयार नाही आहेत, कारण त्यांना माहीत आहे आता जर जिंकलो नाही तर तब्बल बारा महिने तीनशे पासष्ट दिवस वाट पाहावी लागेल आणि ते दोघांनाही मंजूर नाहीये. पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन पंच केला, एक धाव प्राप्त केली जाईल. आघाडीला आले सतीश सनस आणि या मॅचचा शेवटचा चेंडू खेळतील. मॅच एक चेंडू चार धावांची आवश्यकता. अंतिम लढत एन बी चॅम्पियन ट्रॉफीचा आपण थरार पाहताय. एक चित्त थरारक, एक रोमहर्षक सामना.
विक्रांत सनस साहेब यांच्या माध्यमातून चौकाराला पाचशे रुपयांचं पारितोषिक. एक चेंडूमध्ये चार धावांची आवश्यकता आहे मित्रांनो. एन बी चॅम्पियन ट्रॉफीचा पहिल्या पर्वाचा मुंबईमधला मानकरी कोण याचं उत्तर तुम्हाला एक चेंडूवर प्राप्त होईल. चंद्रावर जाणारा पहिला माणूस कोण? नील आर्मस्ट्रॉंग. दुसरा माणूस कोण कोणाला माहीत नाहीये. त्याच प्रकारे M N B champion trophy मुंबईमधला मानकरी कोण पहिल्या क्रमांकाचा? सतीश सनस. अकरा चेंडू नॉन स्ट्राईकला उभे राहिल्यानंतर या खेळाडूकडे आले स्ट्राईक. एक मध्ये करायचे आहेत चार धावा. What a match, एक रोमहर्षक सामना, बिग फाईट. दबाव आहे, दबाव दोन्ही संघांवर इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाज प्रवीण पोळ. तर दोन्ही पंच शहानिशा करत असताना काय घडलं हे पाहायचंय. एक चेंडूमध्ये चार धावांची आवश्यकता. कदाचित नॉन स्ट्रायकरचा बॅटर पुढे आला, परंतु आता इथे हे बघायचं आहे की कशा प्रकारे हा निर्णय दिला जातोय. कारण ज्या वेळेला दोन बातबड संघ एकमेकांच्या विरोधात खेळतात त्यावेळेला अशाच लढती तुम्हाला पाहायला मिळतात. एक मध्ये चार, दोन्ही पंच वेळ घेत आहेत. येस पंच, येस प्लीज मॅच चालू करा, मॅच चालू करा प्लीज. एक चेंडू चार धावांची आवश्यकता, पैसा वसूल सामना. पराभव लागतो सर्वांच्या जिवारी. एन बी चॅम्पियन ट्रॉफी जिंकण्याची झाली तयारी. आता दोन संघ आहेत, एका बाजूला अखंड वाई आणि दुसऱ्या बाजूला Aasre Mandhardev. कोण पडतंय कोणावर भारी? शेवटच्या चेंडूवर चार धावांची आवश्यकता असताना पुढे सर जाऊन खेळण्याचा प्रयत्न सतीश सनस. शेवटच्या चेंडूवर झाले अपयशी अखंड वाई. आदरणीय श्री विशालदादा जाधव सर यांचं देखील शुभागमन झालंय. Welcome, सुस्वागतम. आणि या अंतिम लढत ज्या वेळेला एवढा हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळतो ना, दोन्ही संघांनी जल्लोष केला आणि त्यानंतर मात्र येस अखंड वाईने केलेला जल्लोष योग्य आहे. Champion of the champion N B champion ट्रॉफीचा अखंड वाई. दोन्ही संघ वाई तालुक्यातील, इथे विजय मात्र वाई क्रिकेटचा झालाय. येस, ऐकूया आपण सुमधुर संगीत डीजे.